नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Factvalla या चॅनलवर. माझ्या चॅनलवर तुम्हाला बालभारतीच्या जुन्या पाठ्यपुस्तकामधील विविध धडे पाहायला मिळतात. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या धड्याचं नाव आहे काझिरंगाच्या जंगलात. मुसळधार पाऊस, घनदाट जंगले व चहाचे मळे यासाठी आसाम हे राज्य प्रसिद्ध आहे. तिथे काझिरंगा नावाचे एक जगप्रसिद्ध अभयारण्य आहे. त्यात गेंडे, वाघ, हरणे असे विविध प्रकारचे प्राणी आढळतात. काझिरंगाचे नाव जगात सर्वत्र पोहोचले आहे ते तिथल्या एक शिंगी गेंड्यामुळे. ते गेंडे पाहण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक काझिरंगास भेट देतात. हेच नाव जगात सर्वत्र पोहोचले आहे ते तिथल्या एक शिंगी गेंड्यांमुळे. ते गेंडे पाहण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक काझिरंगास भेट देतात. हे गेंडे या अभयारण्यात मुक्तपणे भटकत असतात. या अभयारण्यात घडलेली ही एक गोष्ट आहे. ती समीर नावाच्या एका धाडसी मुलाची आहे. समीर हा तिथल्या मुख्य अधिकाऱ्याचा मुलगा होता. वडिलांबरोबर अनेकदा जंगलात जायची संधी त्याला मिळत असे. अभयारण्याला लागूनच चहाचे काही मळे होते. एकदा एका मळ्यात चहाची खुडणी चालू होती. खुडणी करणाऱ्या बायका चहाची पाने खुडून आपापल्या पाठीवर असलेल्या टोपल्यात भरत होत्या. एवढ्यात एकच गलका झाला, गेंडा आला, गेंडा आला. हातातली कामे टाकून साऱ्या बायका पळत सुटल्या. काही झाडावर चढून बसल्या. लोकांनी खूप आरडाओरडा करून गेंड्याला पिटाळून लावायचा प्रयत्न केला, पण ते सगळं व्यर्थ झालं. कोणीतरी जंगल अधिकाऱ्यांना कळवले. समीरचे बाबा लगेच जीप घेऊन निघाले. समीरही यायचा हट्ट धरला. नाईलाजाने समीरच्या बाबांनी समीरलाही सोबत घेतले. जीप मळ्यात घुसवली. पाहतात तो काय, समोरच गेंडा उभा. जीप थांबली. गेंडा जीपवर चाल करून आला. जीपचा ड्रायव्हर घाबरला. जीपमधून उडी टाकून तो धूम पळत सुटला. गेंड्यांनी धाड दिशी जीपला धडक दिली. समीरचे बाबा एकदम जीपच्या बाहेर फेकले गेले. समीर मात्र न घाबरता जीपमध्ये समोरच्या दांडीला घट्ट धरून उभा राहिला. एक धडक मारून त्या गेंड्याचे मुळीच समाधान झाले नाही. त्याने आता आपला मोर्चा समीरच्या बाबांकडे वळवला. तो समीरच्या बाबांना धडक मारणार एवढ्या समीरने प्रसंगावधान राखून जीपचा हॉर्न जोरात वाजवला. हॉर्नचा आवाज ऐकताच गेंडा क्षणभर गोंधळला. त्याने तोंड वळून पुन्हा जीपलाच एक धडक मारले. पण समीरचे धैर्य खरोखरच वाखाणण्याजोगे होते. एवढी धडक बसून देखील तो जीपच्या दांडीला घट्ट पकडून उभाच राहिला. गेंडा पुन्हा वडिलांकडे जातोय हे पाहून त्याने पुन्हा हॉर्न वाजवला. गेंडा पुन्हा धडक द्यायला आला. त्याने जीपला एक जोरदार धडकही मारले, पण त्याचे शिंग जीपच्या चाकात अडकले. गेंडा आता जीप उलटवणार तो समीरने पटकन जीपच्या बाहेर उडी मारली. सर्वांना हायसे वाटले. समीरने धावत जाऊन वडिलांना मिठी मारली. एव्हाना वनरक्षक हत्यारासह मळ्यात येऊन पोहोचले होते. त्यांनी मोठ्या हिकमतीने त्या गेंड्याला पुन्हा अभयारण्यात पिटाळले. वयाच्या सातव्या वर्षी बिकट प्रसंगी विलक्षण धैर्य दाखवून समीरने सर्वांची वाहवा वाहवा मिळवली. या असामान्य धैर्याबद्दल समीरला राष्ट्रपती पारितोषिक मिळाले. मित्रांनो, तुम्हाला समीरचं साहस कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं मनापासून धन्यवाद.